आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
कोकणात सहकार क्षेत्र वाढीसाठी मानसिकता बदलणे काळाची गरज असल्याचे प्रतिपादन रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी व्यक्त केलं आहे.
सर, सहकार क्षेत्र अजूनही कोकणामध्ये रुजत नाही असं म्हटलं जाते. चोरगे साहेब, या मागचं कारण काय?
यामागचं कार्य कार्य कारण असं आहे की आपली जी मानसिकता आहे ही मानसिकता मुंबईकडे जाण्याची आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही लोक जे सहकारात काम करतो ते सुद्धा कमी पडतो.
हम्म, हम्म.
कारण मी नेहमी सांगत असतोय, आम्ही बँक चांगली चालवली पण सहकार चांगला नाही केला.
हम्म, हम्म.
गावागावामध्ये किंवा तालुक्यामध्ये विभागवारमध्ये सहकारातून समृद्धी शेतकऱ्यांच्यामध्ये येईल, सामान्य माणूस आपल्या पायावर सक्षमपणे उभा राहील आणि त्यांची मुलंसुद्धा त्यामध्ये येतील आणि आपले उद्योगधंदे करून इथंच राहतील, शेती करतील, त्यावेळी आम्ही म्हणेन की सहकारामध्ये आम्ही काम केलं.
चोरगे साहेब, सहकार क्षेत्र आणि बँकिंग क्षेत्रामध्ये राजकारण नसावं असं तुमचंही मत आहे, सर्वांचं मत आहे, पण ह्या क्षेत्रामध्ये सगळे राजकीय लोकच आहेत, त्या मागचं कारण काय?
कसं आहे की आपल्याकडं पहिल्यापासून बघितलं तर जिल्हा बँकेमध्ये आपल्या
हां.
हे असं राजकारण कधी आलं नाही. सर्वांनी समजावून घेतलं, सर्व नेत्यांनी, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, या सगळ्यांनीच. आत्ता मी वीस वर्ष झाली, या वीस वर्षामध्ये अनेक आमदार, खासदार, मंत्री साहेब झाले, या सगळ्यांनी मला सहकार्य केलेलं आहे आणि माझ्या पाठीशी राहील, म्हणूनच आपण प्रगती करू शकतो. एकदा कुठल्याही घरात घरातसुद्धा राजकारण आलं तर घर बिघडतं आणि तसंच जिल्हा आहे तसंच राज्य आहे. म्हणून आपल्या जिल्हा बँकेमध्ये सगळ्या पक्षाचे लोक आहेत, पण कधीही असं झालं नाही आणि त्यामुळं आपण शून्यातून बँक वर आणली आणि आज आपण चांगल्या अवस्थेत आहोत.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक हे देशातली एक नावाजलेली बँक म्हणून आपल्याकडे पाहिले जाते.
होय,
आज बेचाळीसव्या वार्षिक सर्वसाधारणचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य एक आहे की आपण यावेळी जिल्हा बँक पहिल्याच वेळी पाच हजार कोटीचा टप्पा पार करून व्यवसायामध्ये सहा हजार कोटीच्या दिशेने वाटचाल करते, हे अत्यंत चांगली गोष्ट आहे.
भविष्यामध्ये काय योजना आहेत रत्नागिरी जिल्हा बँकेच्या?
योजना अशा नाहीत, पण वेळोवेळी ज्या ज्यावेळी आपल्याला वाटेल त्या त्यावेळी आम्ही योजना करतो. भविष्यामध्ये आता आपण एक रतनजी टाटा यांच्या नावानं वाहन कर्ज योजना आपण सुरू करणार आहोत. अशा प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी प्रसंग असतील, ज्या ज्यावेळी आपल्याला गरज असेल त्या त्यावेळी कर्ज योजना, ठेवी योजना आपण निश्चितपणे सुरू करणार आहोत.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने पाच हजार कोटीचा टप्पा पार केलाय, हे आमचे वैशिष्ट्य आहे आणि आमच्या बँकेत राजकारण असल्यामुळेच आज बँक प्रगतीपथावर असल्याचे मत चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
रत्नागिरी जिल्हा बँकेने बँक ऑन व्हील ही योजना सुरू केली होती, त्याचा काय त्याला प्रतिसाद चांगला आहे की कसा आहे? म्हणजे एटीएम म्हणजे बँक गावगावात जाऊन गाडी तुम्ही लोकांना मोबाईल व्हॅन mobile van
बँक ऑन हा तीन आपण ATM mobile van आहेत, त्या तीन मोबाईल व्हॅन तीन तालुक्यात एक अशा आपण देतो.
हम्म.
आणि विशेष म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपली ब्रँच नाही, ज्या ठिकाणी यात्रा असतात, जत्रा असतात, उरूस असतात, त्या ठिकाणी ही व्हॅन जाते आणि लोकांची सोय म्हणून, सेवा म्हणून आपण करतो.
हम्म.
परंतु डिजिटल बँक ही काय बँकांना फायदेशीर आहे म्हणून करत नाही, पण लोकांची सेवा करण्यासाठी. कारण या ए टी एममधून किंवा या डिजिटल बँकेमधून आपल्याला दरवर्षी पंचावन्न लाखाचा तोटा सहन करावा लागतो.
हम्म, हम्म. आज देशात अनेक बँका बंद पडत चाललेल्या, त्या मागचं कारण आपण शोधलं का?
त्याच्या बँक व्यवस्थापन हे कारण आहे की कर्ज द्यायची, वसूल करायची नाहीत, राजकीय हस्तक्षेप आणि त्यामुळं अधिकारी आणि संचालक यांच्यामध्ये असलेलं म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, लागेबंदे म्हणा किंवा त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन नाही, समन्वय नाही, अशा ठिकाणी हे घडलेलं आहे.
लांगेबांधे लांगेबांधे थोडक्यात. हम्म. बरं,
व पैसे परत आलेच नाही तर बँक तिथंच जागेवर थांबणार
तर केंद्र आणि राज्य शासनाचा बँकिंग क्षेत्रामध्ये कसं लक्ष, काय वाटतं तुम्हाला? परफेक्ट त्यांची योजना नियोजन आहे की कसं काय त्रास आहे का?
नाही. नाही, बॅ केंद्र आणि राज्य शासन यांचा बँकेशी एकदा रजिस्टर झालं, एकदा लायसन दिलं की तुम्ही करायचं आहे काय ते आणि तुम्ही करून दाखवायचं आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
त्यामुळं वेळोवेळी त्यांनी तुमचं कुठं चुकलं ते दाखवतात आर बी आय.
अच्छा.
पण त्यामध्ये एक असं आहे की मार्गदर्शन करणे किंवा ह्याच्यातून काय मार्ग काढायचा किंवा काय, हे खरं तर त्यांनी सांगायला पाहिजे, ते घडत नाही.
आज आज जिल्हा बँक आज आज रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक महाराष्ट्रात कितव्या नंबरला आणि राज्यात कितव्या नंबरला आहे?
नंबर असा मला माहीत नाही, पण तो नंबर कशात मोजायचा हा एक प्रश्न असतो.
हम्म, हम्म,
पण चांगल्या सुस्थितीत गेल्या वेळी आपण सगळ्या क्रायटेरिया, सगळे रेशो पार करून चांगल्या पद्धतीने आपण दोन ते तीन नंबरला आहोत.
हम्म. बँकेच्या यशामागचं आपण कारण शोधलं का?
आमच्या सगळ्या संचालक आणि अधिकाऱ्यांचं समन्वय आणि एकी हेच सर हे असेल.
ओके, चोरगे साहेब.
रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची बेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांच्या प्रमुख उपस्थितीत रत्नागिरी येथे पार पडली. या सभेला व्हाईस चेअरमन बाबाजी जाधवसह सर्व संचालक आणि भागधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कादंबरीकार, शिक्षणतज्ञ या समवेत आपण महाराष्ट्राचे सहकार क्षेत्रातील अधैर्य आहात हे यंदाच्या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये.
व्यवस्थापकीय संचालक यांना ही सर्वसाधारण सभा सुरू करण्याचे आदेश देत आहे आणि त्यामुळं हा नफा राखण्याची जबाबदारी तुमच्या आमची सगळ्यांची आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारे आपण यावर्षी कामकाज केलेले आहे. पाच हजार कोटीपर्यंत आपण पहिल्याच वेळी पोहोचलेले आहोत. विषय नंबर तीन मंजूर.
विषय क्रमांक चार.
आपल्याला विषय दिलेला आहे. आपल्याला सगळे आमचे अहवाल पोचलेले आहेत. पहिला विषय आहे तसा आपल्याला आपण सादर केलेला आहे. म्हणजे
विषय क्रमांक पाच, बँकेच्या पोटनियमांना संमत करणे. आपली यावेळेला काही पोटनियम दुरुस्ती नाही.
कुठलेही कोण दुरुस्त नाही आहे. पुढचा विषय.
विषय क्रमांक सहा, दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस करता बँकेने बाहेरून उभारायच्या भांडवलाची.
तीन नंबर.
विषय क्रमांक तीन, दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या निव्वळ नफ्याची वाटणी मंजूर करणे.
निवडणूक वसुली करून निर्लेखनाची रक्कम वसूल करणार आहोत. त्याचा आपल्याला फायदा एवढा होतो की डायरेक्ट रक्कम आपल्याला उत्पन्नात येते. म्हणजे
चार्टर्ड अकाउंटंट यांची नियुक्ती करण्यास मान्यता देणे. आपण यावेळेला S D Medalkar and company chartered accountant
quotation मागवतो, त्याप्रमाणे त्यांचे आपण इंटरव्ह्यू घेऊन त्यांना आपण नेमणूक करतो. मान्य.
विषय क्रमांक.
संचालक, संचालिका आणि आज जनरल सभेमध्ये ज्यांचा आपण जनरल सभेने.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.